रात्रीचे 9 वाजले होते. रस्त्यात चिटपाखरूही नव्हतं. रस्त्यावर दिवे नव्हते. त्यामुळे अंधारात अजूनच भर पडत होती. आडमार्गी रस्ता असल्याने गाड्यांची ये-जा नव्हती. त्या रस्त्यात एका बाजूला एक तरुणी एसटीची वाट बघत उभी होती. तिच्या पेहराव्याकडे बघून असं वाटत होतं की ती जवळच्या एखाद्या गावात राहत असावी. दिसायला सावळी पण रेखीव आणि आकर्षक बांधा असणारी. तिने पारंपरिक पद्धतीने साडी नेसली होती. हातात नायलॉनच्या धाग्यांची पिशवी होती. पिशवीत कपडे कोंबून भरले होते. कपडे जास्त असल्यामुळे पिशवीच्या तोंडाच्या वर कपडे आले होते. पायात सगळे ऋतू चालेल अशी प्लास्टिकची चप्पल होती. अंगावर एक दोन चांदीचे दागिने होते. रस्त्यात एकटीच असल्यामुळे ती भरपूर घाबरली होती. ती सारखी रस्त्याच्या दोन्ही बाजूला बघत होती. बराच वेळ झाला तरी दोन्ही बाजूने एक सुद्धा एसटी आली नाही. तिची बेचैनी वाढत चालली होती. ती उभी होती. तिकडून जवळच एक तिकाटणं होतं. 3 रस्ते त्या ठिकाणी जोडले होते. तिने विचार केला, आपण तिकडे जाऊन उभे राहूया. कुठच्या तरी बाजूने एखादं वाहन आलं तर त्यात बसून पुढे जाऊया. ती तिकडे निघाली. 5 मिनिटं चालल्यावर ती तिकडे पोहोचली. तिकाटण्यावर कोणीच नव्हतं. रस्त्याच्या बाजूला एक पांढरा दगड रोवला होता. त्यावर लिहिलं होतं, तिरडी 0 किलोमीटर. दगड मोठा होता आणि त्याचा वरचा भाग पसरट होता. एक माणूस आरामात बसेल इतका मोठा तो दगड होता. कदाचित एसटीची वाट बघत उभ्या असणाऱ्या प्रवाशांना बसण्यासाठी मुद्दाम तो तसा बनवला होता. ती बराच वेळ एसटीची वाट बघत उभी राहिली, पण एसटीचा काही पत्ता नव्हता. उभं राहून तिचे पाय दुखू लागले. तिचं त्या दगडाकडे लक्ष गेलं आणि आपसुकच ती त्यावर जाऊन बसली. बसायला मिळाल्यावर तिला थोडं हायचं वाटलं. थोडा वेळ गेला. ती तशीच एसटीची वाट बघत उभी होती. ती तिन्ही रस्त्याकडे आळीपाळीने बघत होती, पण एकही वाहन तिकडून येत नव्हतं. एका रस्त्यावर तिला दूरवर थोडी हालचाल दिसू लागली. अंधार असल्यामुळे स्पष्ट दिसत नव्हतं, पण कोणीतरी दुरून येत आहे ह्याची जाणीव तिला झाली. ती डोळे मोठे करून आणि पापणी न लावता त्या दिशेला बघू लागली.
कोण असेल? एखादं जनावर तर नसेल ना? तिच्या मनात असंख्य प्रश्न येऊ लागले. त्या भागात रात्री बिबट्या फिरतो हे तिला माहीत होतं. बिबट्याच्या विचाराने क्षणभर तिच्या मनात भीती उत्पन्न झाली. बिबट्या असला तर? तिने आजूबाजूला बघितलं. जवळच झुडपं होती. तिने पटकन उठून त्या झुडपातील एका झाडाची फांदी मोडून हातामध्ये घेतली. तिने आजूबाजूला बघितलं. रस्त्याच्या एका बाजूला एका हातात मावेल इतका दगड होता. तिने पटकन तो दगड उचलला. एका हातात फांदी आणि दुसऱ्या हातात दगड घेऊन ती युद्धाला जशी सज्ज होते तशी उभी राहिली. ती आकृती जसजशी जवळ येऊ लागली तसतसं तिच्या हृदयाची धडधड वाढू लागली. ती आकृती 20-25 पावलांवर आली आणि तिला जाणवलं ती आकृती उंच आहे. बिबट्या इतका उंच नसतो. मग कोण असेल ते? एखादा माणूस असेल का? असा तिने विचार केला. ती आकृती तिच्या एकदम जवळ आली. आता तिला स्पष्ट दिसू लागलं. 6-6.5 फूट उंच आणि बलदंड शरीर असलेला तरुण समोरून येत होता. अंगातील कपडे आणि हातातील हँडबॅग बघून तो पुण्या मुंबईचा वाटत होता. त्याचा रंग काळा असल्यामुळे अंधारात जवळ आल्याशिवाय तो तिला स्पष्ट दिसला नाही. तो तिच्या समोर येऊन उभा राहिला. मोठे पांढरे डोळे आणि त्याचा भीतीदायक मोठा चेहरा बघून ती त्याला बघताच घाबरली. माणूस म्हणावं की सैतान हेच तिला कळत नव्हतं. त्याच्या कपाळापासून ओठांपर्यंत जखमेचा मोठा व्रण होता. असं वाटत होतं कधी काळी तलवारीने किंवा धारदार शस्त्राने त्याच्या चेहऱ्यावर वार झाला होता. त्या व्रणाने तो तरुण अजूनच भेसूर दिसत होता. तो समोर येताच भीतीने ती एक पाऊल मागे सरकली. त्याने घोगऱ्या आवाजात तिला विचारलं, शेवटची बस गेली का? त्याच्या आवाजाने ती अजून घाबरली आणि तिने फक्त नाही अशी मान हलवली. 5 मिनिटं दोघं एसटीची वाट बघत तसेच उभे राहिले. ती हळूच मध्ये मध्ये त्याच्याकडे बघायची. त्याचं लक्ष तिच्याकडे गेलं की पटकन दुसरीकडे बघायची. थोडा वेळ उभं राहिल्यावर त्याला उभं राहावेना. त्याने इकडे तिकडे बघितलं आणि त्याला तो दगड दिसला ज्यावर ती तरुणी बसली होती. तो त्या दगडावर जाऊन बसला. रात्रीचे 11 वाजत आले होते, पण एसटीचा ठिकाणा नव्हता. तिचं लक्ष त्याच्याकडेच होतं. तो शांतपणे मान वळवून एसटीची वाट बघत होता. बराच वेळ झाला तसं तिला सुरक्षित वाटू लागलं. त्याच्याकडून काही धोका नाही असं तिला वाटू लागलं. तिने हातातला दगड आणि फांदी खाली ठेवली.
वेळ पडली तर पटकन हाताला लागावी असा विचार करून तिने दगड आणि ती फांदी स्वतःच्या जवळच ठेवली. तुम्ही कधीपासून एसटीची वाट बघत आहात? त्याने विचारलं. त्याच्या बोलण्याने सावध होत ती बोलली, तुम्ही यायच्या तासभर आधीपासून. तो विचार करत बोलला, म्हणजे 1-2 तास एसटीचा पत्ताच नाही? ती बोलली नाही. 2 मिनिटं गप्प राहिल्यावर त्याने परत विचारलं, कुठे महत्वाच्या कामासाठी निघालात वाटतं? म्हणजे एवढ्या रात्री एकट्या चालला आहात म्हणून विचारलं. ती बोलली, तसं महत्वाचं काम नाही आहे, नेहमीच उशीर होतो, पण आज जरा जास्त उशीर झाला. त्यावर तो बोलला, मी पण चुकीच्या एसटीमध्ये चढलो होतो. कंडक्टरने मागच्या स्टॉपवर उतरवलं आणि सांगितलं पुढच्या स्टेशनवर दुसरी एसटी पकडा. ती काहीच बोलली नाही. त्याने परत विचारलं, भीती नाही वाटत का रात्री एकट्याने प्रवास करताना? आधी वाटायची, पण आता सवय झाली आहे, ती म्हणाली. या भागातील दिसता, कुठून आला आहात? इथून 5-6 किलोमीटर दूर डोंगरात फॅक्टरी आहे, तिकडूनच आली आहे. तो आश्चर्याने बोलला, म्हणजे तुम्ही 5-6 किलोमीटर चालत आला इकडे एसटी पकडायला? हो, तिने मान हलवली. बाप रे, कमालच आहे तुमची. इतकं अंतर तर मी आयुष्यात कधी चाललो नाही. त्यावर ती बोलली, आमच्या नशिबी हे कायमचं आहे. बरं बरं, कसली फॅक्टरी आहे? सूतगिरणी आहे, ती बोलली. 10 मिनिटं अशीच गेली, कोणी बोललं नाही. शेवटी त्यानं विचारलं, नाव काय तुमचं? तिने एक त्रासिक कटाक्ष टाकला. तो सारवासारव करत बोलला, सहजच विचारलं. ती काही क्षण गप्प बसली आणि अचानक बोलली, मोहिनी. तिच्या उत्तराने तो खुश होत बोलला, माझं नाव शेखर. गप्प बसल्यावर त्याने मोबाईल चेक केला. मोबाईलला रेंज नव्हती. त्याने वेळ बघितली. रात्रीचे 12:30 वाजले होते. तो विचार करत परत बोलला, मला वाटतं आता सकाळशिवाय एसटी बस यायची नाही. तिने काहीच उत्तर दिलं नाही. थंडी वाढत होती. निर्मनुष्य शांत असा जंगलाचा भाग असल्यामुळे थंडी जास्तच जाणवत होती. त्याने विचारलं, इकडे जवळ एखादं हॉटेल किंवा राहायची सोय आहे का? नाही. तिने अशी मान हलवली.
त्याने पायावर मूठ आपटली आणि मनात एक शिवी देत विचारलं, जवळपास एखादं गाव तरी आहे का? आहे, पण 4-5 किलोमीटर आहे. तिकडे त्या बाजूला सरळ चालत जायचं. तिने त्याला दिशा दाखवली. तो बोलला, मग जाऊया का तिकडे? अशी रात्र इथे रस्त्यावर कशी काढणार? ती बोलली, जायला हरकत नाही, पण तिकडे जायचा रस्ता जंगलातून जातो. एखाद्या जनावरानं धरलं म्हणजे? तिच्या बोलण्यावर तो हसला आणि बोलला, जनावर यायचं असेल तर इकडे पण येऊ शकतं. इकडे आलं तर मग काय कराल? मी तिकडे जायचा विचार करत आहे. तासाभरात चालत आपण पोहोचू. गावात कोणीतरी रात्रीपुरता आसरा नक्की देईल. तुम्ही पण येता का? तिने उत्तर दिलं, नाही. 2 मिनिटं गप्प राहून त्याने मनोमन जायचं नक्की केलं आणि तो बोलला, ठीक आहे, तुम्हाला यायचं नसेल तर तुम्ही इकडेच थांबा, मी निघालो. असं बोलून तो दगडावरून उठला आणि आपली हँडबॅग घेऊन निघाला. जाताना त्याने तिच्याकडे एक कटाक्ष टाकला आणि भेसूर चेहऱ्याने हसत तिला बाय बोलला. तो तिने सांगितलेल्या दिशेला जाऊ लागला. त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे ती बघत राहिली. तो 15-20 पावले पुढे गेला आणि दुरून कोल्ह्यासारखा आवाज आला. तो आवाज ऐकून ती घाबरली आणि पटकन आपल्या नायलॉनची पिशवी उचलून लगबगीने त्याच्या मागे गेली. ती जवळ येतच त्याला तिची चाहूल लागली. तो थांबला आणि वळून तिला बघू लागला. ती जवळ आली आणि बोलली, मी पण येते. तो हसला आणि म्हणाला, चला. दोघेही गावाच्या दिशेने निघाले. ती आलेली बघून तो मनोमन खुश झाला होता. खरं तर तो कोल्ह्यांचा आवाज त्यानेच काढला होता. त्याची युक्ती कामाला आली होती. दोघं रस्त्यावरून चालत थोडे लांब गेले. एका ठिकाणी मुख्य रस्ता सोडून जंगलात पायवाट गेली होती. ती पायवाटेजवळ जाऊन थांबली. तिने घाबरत एकदा त्याच्याकडे बघितलं आणि मग समोरील पायवाटेकडे बघितलं. त्याच्या चेहऱ्यावर विचित्र हास्य होतं. ती पायवाटेने चालू लागली. तो तिच्या बाजूने चालू लागला. पायवाट छोटी आणि अरुंद होती. जेमतेम 2 माणसं चालू शकतील एवढीच रुंद होती. त्याने मोबाईलचा टॉर्च चालू केला, पण तिने तो बंद करायला सांगितला. टॉर्चच्या प्रकाशाने एखादं जनावर सावध झालं असतं आणि त्यांच्यावर हल्ला झाला असता. दोघेही शांतपणे कमी आवाज करत रस्त्याने चालत होते.
अंधार असल्याने त्यांना पायाखालचा अंदाज येत नव्हता. ते अंदाजे पाय टाकत पुढे जात होते. गरज पडली तर तो मोबाईलचा टॉर्च लावत होता आणि समोरच्या रस्त्याचा अंदाज घेऊन लगेच बंद करत होता. रस्ता बरोबर नसल्याने दोघंही धडपडत चालत होती. चालताना मध्ये मध्ये ती त्याचा हात पकडत होती. अरुंद पायवाट असल्यामुळे दोघं एकमेकांना चिकटून चालत होते. तिच्या शरीराचा होणारा स्पर्श त्याला सुखावत होता. तो मुद्दाम अजूनच तिला चिटकायचा प्रयत्न करत होता. तिला ही गोष्ट जाणवत होती, पण काही इलाज नसल्यामुळे ती गप्प होती. चालताना एके ठिकाणी खड्डा होता आणि अंधारात त्याचा अंदाज न आल्याने तिचा पाय त्या खड्ड्यात गेला आणि मुरगळला. ती वेदनेने खाली बसली. तो तिचं दुखणं बघण्याच्या बहाण्याने तिच्या पायाला जास्तच स्पर्श करत होता. तिला ही गोष्ट जाणवली तशी ती धडपडत उठली, पण तिला नीट चालता येत नव्हतं. कोणाचा तरी आधार घेतल्याशिवाय ती चालू शकत नव्हती. नाईलाजाने तिला त्याचा आधार घ्यावा लागला. त्याने एका हाताने तिचा हात पकडला आणि दुसऱ्या हाताने तिच्या कमरेला विळखा घातला आणि ते दोघे चालू लागले. तिच्या अवघडलेल्या स्थितीचा तो पुरेपूर फायदा घेत होता. ती असहाय्य असल्यामुळे गप्प होती. थोडा वेळ चालल्यावर तिचा पाय जास्त दुखू लागला. तिला आता आधार घेऊन चालणं सुद्धा शक्य होत नव्हतं. एका ठिकाणी ती थांबली आणि खाली बसली. तिला आता उभं राहणंही शक्य नव्हतं. ती रडवेल्या चेहऱ्याने बोलली, मला आता चालणं शक्य होणार नाही, उभं पण राहता येणार नाही. असं करा, मी इथेच थांबते, तुम्ही पुढे जा. तुम्हाला एकटं सोडून मी पुढे कसा जाणार? पुढे गेलो तर आपण दोघं जाऊ, नाहीतर इथेच थांबू. ती बोलली, इथे जास्त वेळ थांबणं धोक्याचं आहे. या भागात बिबट्याचा वावर असतो. तुम्ही पुढे जा, माझ्यासाठी तुम्ही आपला जीव धोक्यात घालू नका. तो बोलला, नाही, गेलो तर दोघं जाऊ, नाहीतर कोणी जाणार नाही. एक मात्र करता येईल, मी तुम्हाला उचलून घेतो. आपण बरंच अंतर कापलं आहे, लवकरच गाव येईल, तिकडे काहीतरी मदत मिळेल. ह्या गोष्टीसाठी ती तयार नव्हती. ती नको नको म्हणत होती, पण त्याने ऐकलं नाही. बलदंड शरीर असल्यामुळे त्याने तिला फुलासारखं अलगद सहज उचललं आणि तो चालू लागला. तिने लाजेने दोन्ही डोळे बंद करून घेतले आणि पडू नये म्हणून त्याला दोन्ही हातांनी मिठी मारली.
बराच वेळ चालल्यानंतर त्यांना दम लागू लागला. हात पण अवघडले होते. थोड्या दूरवर त्याला एक अस्पष्ट वास्तू दिसू लागली. तिकडे काहीतरी आहे असं त्याला वाटू लागलं. कदाचित एखादं घर असावं असा त्याने अंदाज बांधला आणि तो त्या दिशेने चालू लागला. त्याने रस्ता बदलला हे तिच्या लक्षात आलं. तसं ती बोलली, तुम्ही रस्ता का बदलला? गाव त्या बाजूला आहे. तो चालता चालता बोलला, तिकडे एक घर आहे असं मला वाटतं, जवळ जाऊन बघूया. मी पण दमलो आहे, कमीत कमी थोडा वेळ तिकडे विश्रांती घेता येईल. ती काही बोलली नाही. जवळ गेल्यावर त्याचा अंदाज खरा ठरला. ते एक जुनाट मोडकळीस आलेलं मोठं घर होतं. घर रिकामच होतं. घराला दरवाजे खिडक्या नव्हत्या. म्हणायला चार भिंती उभ्या होत्या. त्याने घरच्या ओसरीत तिला खाली उतरवलं. ओसरीत बरीच मोकळी जागा होती. पानांचा सडा पडला होता. त्याने आजूबाजूला बघितलं आणि एका झाडाची फांदी तोडली आणि त्या फांदीने ओसरीतला पानांचा सडा बाजूला केला. आता ओसरी बऱ्यापैकी साफ झाली होती. दोघं ओसरीत खाली बसले. थोडा वेळ बसल्यावर त्याला बरं वाटू लागलं. त्याने मोबाईल चेक केला. मोबाईलला रेंज नव्हती. त्याने वेळ बघितली. 1:30 वाजले होते. त्याच्या मनात विचार आला, फक्त 1:30च वाजले आहेत, जंगलात वेळच जात नाही. घरात असलं तर रात्र पटकन संपते आणि सकाळचा घड्याळाचा गजर होतो, पण जंगलात रात्र संपतच नाही. त्याला तहान लागली होती. त्याने बॅगेतून पाण्याची बॉटली काढली आणि गटागट पाणी प्यायला. त्याने तिला पाणी पिणार का असं विचारलं. तिने नाही असं म्हटलं. तो बोलला, आश्चर्य आहे, तुम्हाला तहान नाही लागली? नाही लागली. मी दमलीच कुठे आहे तहान लागायला. दोघंही त्या घराच्या भिंतीला टेकून ओसरीत पाय पसरून बसले. डोळ्यावर झोप होती, पण मनात जंगली प्राण्यांची भीती होती, त्यामुळे झोप येत नव्हती. थंडी वाढली होती. गार वारा जोरात वाहत होता. हळूहळू दोघांनाही झोप येऊ लागली. ती पेंगू लागली. पेंगता पेंगता ती त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून त्याच्या दंडाला मिठी मारून झोपली. तिच्या खांद्यावरचा पदर खाली ढासळला होता. त्याने तिच्याकडे बघितलं आणि त्याच्या मनात चलबिचल सुरू झाली. त्याच्या मनावरचा ताबा सुटला आणि तो तिच्यावर तुटून पडला. ती झोपेतून जागी झाली आणि तिला पुढे घडणाऱ्या प्रकाराची कल्पना आली.
तिने प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या बलदंड शरीर यष्टीसमोर तिचं काही चाललं नाही. तिचा प्रतिकार ढिला पडला. बऱ्याच वेळाने तो तिच्यापासून बाजूला झाला. दोघं तशीच पळून होती. तो विजयी मुद्रेने आकाशाकडे बघत पडून होता आणि ती बाजूला हुंदके देत रडत होती. हुंदके देता देता ती अचानक हसू लागली. ती हसत उठून बसली. तिच्या हसण्याने तो बावचळला. तिचे केस तिच्या तोंडावर आले होते, त्यामुळे तिचा चेहरा त्याला नीट दिसत नव्हता. ये बाई, वेडी झाली का? बस खाली, त्याने रागाने तिला म्हटलं. तसं तिनं मानेला झटका दिला आणि तिचे केस मागे घेतले आणि मोठे डोळे करून रागाने त्याच्याकडे बघू लागली. तिचे डोळे बघून त्याची दातखिळीच बसायची बाकी राहिली. तिचे डोळे रक्तासारखे लाल झाले होते. डोळ्यामध्ये बुबुळा नव्हती. तिचा आवाज घोगरा निघत होता. तिला बघून तो मागे सरकला आणि बोलू लागला, कोण आहेस तू? तिने एका हाताने त्याचा पाय धरला आणि सहज त्याला स्वतःच्या जवळ ओढलं. तो सुटण्यासाठी धडपडू लागला, पण तिची पकड मजबूत होती. तिनं दुसरा हात त्याच्या छातीवर ठेवला. तिच्या हाताच्या बोटांची नखं लांब झाली होती. तो घाबरून बोलला, ये कोण आहेस तू? सोड सोड मला. ती ओरडून बोलली, तू मला सोडलंस का? आता मी कशी तुला सोडणार? असं बोलून ती जोरात हसू लागली. तो रडवेल्या आवाजाने हात जोडत बोलू लागला, ये सोड ना मला, एकदा माफ कर, परत असं नाही करणार कोणाबरोबर. ती बोलली, परत असं करण्यासाठी तू जिवंत तरी राहशील का? मगाशी मला पाणी विचारत होतास, पण माझी तहान गरम रक्ताने भागते आणि तुझं रक्त पिऊन मी माझी तहान भागवणार आहे. त्याने रडत विचारलं, कोण आहेस तू? ती रागात बोलली, मोहिनी, गावातील साधी गरीब मुलगी. तुझ्यासारखा एका नराधमाने इथेच मला नासवली होती आणि माझा जीव घेतला होता. तेव्हापासून मी तुझ्यासारख्या नराधमांना शोधते आणि इथेच आणून संपवते. तू माझ्या सापळ्यात अडकलास, आता तू संपलास. असं बोलून ती त्याच्या अंगावर बसली आणि तिने आपली नखं त्याच्या छातीत खोलवर रुतवली. तो जीवाच्या आकांताने ओरडत होता आणि ती शांत होईपर्यंत त्याचं रक्त पीत होती. 2 दिवसांनी वर्तमानपत्रात बातमी आली की बिबट्याच्या हल्ल्यात एका तरुणाचा मृत्यू. वन विभागाने बिबट्याला पकडण्यासाठी ठिकठिकाणी सापळे रचले आहेत.
काही दिवस गेले. रात्रीची वेळ होती. एक तरुण रस्त्यावरून येत होता. समोरच दगडावर एक तरुणी बसलेली त्याला दिसली. त्याने जवळ जाऊन तिच्याशी संवाद साधला. बोलता बोलता त्याने विचारलं, तुमचं नाव काय आहे? तिने उत्तर दिलं, मोहिनी. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.